मी उमेश बापूराव पाटील, राहणार उंदीरखेडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव. मोबाईल नंबर 8459626926. मी पारोळा तालुक्या मार्केटमध्ये हा मका आणलेला आहे. या मक्याची किंमत पहिल्या वेळेस मावचर काढताना त्यांनी 20चं मावचर काढलं, दुसऱ्या वेळेस 24चं मावचर काढलं आणि व्यापाऱ्यांनी फक्त या एवढ्या चांदीसारख्या सोन्यासारख्या मक्याला फक्त 1856 रुपयाचा भाव दिलेला आहे. मी शासनाला विनंती करतो की शेतकऱ्याला जिवंत ठेवायचंय का मारायचंय? तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. इकडे मार्केट कमिटीमध्ये मार्केट सदस्य संचालक यांचे व्यापाऱ्यांवर नियंत्रण नाही. व्यापारी एकूण अशा कवडी मोलाने मका घेतोय, शासन खरेदी करायला तयार नाही. कपाशी 6500 रुपयाप्रमाणे तुम्ही विकत मागताय. शेतकऱ्याला जिवंत ठेवायचं आहे का? हा देश 70% कृषीप्रधान देश आहे. इथला शेतकरी वाचेल तर हा देश वाचेल. हा लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. शासनाला मी विनंती करतो, लवकरात लवकर मक्याची आणि कपाशीची खरेदी चालू करा. मक्याला 3000चा भाव द्या, कपाशीला 10,000चा भाव द्या. मी विनंती करतो व्हॉट्सअपद्वारे सर्व तहसीलदार, प्रांत साहेबांना, आमदारांना, खासदारांना विनंती करतो, यांनी त्वरित शासनाकडे मागणी करा, नाही तर खुर्च्या खाली करा. आमदारकी खासदारकी काय भोगतात? शेतकऱ्यासाठी लढा. शेतकऱ्याच्या नावावर जीवावर मतदान मागून तुम्ही निवडून गेलेले आहात. लाजा वाटू द्या तुम्हाला. हा सोन्यासारखा माल पिकवलेला आहे, कवडी मोलने विकला जातोय मार्केटमध्ये. बियाणं महाग, मटेरियल महाग, मजुरी महाग. आत्महत्या करायची का त्या शेतकरी परिवाराने? लाजा वाटू द्या तुम्हाला. हा तुम्हाला तुमच्या स्वार्थासाठी पेन्शन का बंद करत नाही? हा तुमच्या स्वार्थाला तिथं एकजूट होता शेतकऱ्यांसाठी. फक्त मतदान तुम्ही शेतकऱ्याच्या जीवावर निवडून जातो. साऱ्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी विनंती करणार आहे, याच्या पुढे जो आमदार शेतकऱ्यांची बाजू धरेल, खासदार, त्यालाच मतदान करा. बाकीच्या हरामखोरांना मतदान करू नका. जय जवान, जय किसान.